लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मूळच्या विदर्भातील असलेल्या परंतु सध्या नाशिक स्थित असलेल्या निशिगंधा कापडणीस यांना MSJ award आणि इव्हेंट्स प्रस्तुत नॅशनल इम्पॅक्ट अवॉर्ड हा टेलिव्हिजन क्षेत्रातला पुरस्कार देऊन नुकतंच सन्मानित करण्यात आलेला आहे. बॉलिवूड अभिनेत्री संगीता बिजलानी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आयोजक नेव्हिल कावराना यांनी Mumbai तील अंधेरी पश्चिम भागात 10 ऑक्टोबर रोजी एका पंचतारांकित हॉटेलमध्ये या सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. नुकतंच चित्रपट क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा दादासाहेब फाळके पुरस्कारानं देखील कापडणीस यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. Mumbai त हा सन्मान सोहळा संपन्न झालेला होता. टीव्ही इंडस्ट्री सोबतच निशिगंधा कापडणीस यांनी सामाजिक क्षेत्रात भरीव कामगिरी केलेली आहे. कोरोना काळात रुग्णांजवळ जाण्यास अनेकांना भीती वाटत असत, परंतु त्यावेळेस माणुसकी दाखवण्याची खूप गरज होती. यावेळी निशिगंधा कापडणीस या पुढे आल्या. अनेक ठिकाणी खानावळ बंद पडल्या होत्या. त्या काळात रुग्णांना अन्नदान केले. गावी जाण्यास अडकलेल्या मुलांना तसेच बँकेतील कर्मचाऱ्यांना अन्न पोहोचवणे असेल अथवा गरीब गरजू लोकांकरता कपड्यांचे वाटप, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करणे, वृद्ध व्यक्तींना मदत करणे असे अनेक समाजसेवेचे उपक्रम निशिगंधा कापडणीस यांनी राबवले आहे. याच उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांना आदर्श समाजरत्न, नारी शक्ती, सुपर वुमन, राज्यस्तरीय महिला सन्मान हे 2024 वर्षातले पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर निशिगंधा कापडणीस या मॉडेलिंग क्षेत्रात सुद्धा प्रसिद्ध आहेत. मॉडेलिंग क्षेत्रासोबतच ते आता राजकारणात भारतीय जनता पक्षात गेल्या 6 वर्षापासून सक्रिय आहे. निशिगंधा कापडणीस यांचे वडील राजू रामभाऊ सोनुलकर यांनी गरीब मुलामुलींचे लग्न केलेले आहे. वडिलांचा हाच आदर्श त्यांनी घेतलेला असून निशिगंधा कापडणीस यांच्या यशामागे त्यांच्या परिवाराचा सिंहाचा वाटा आहे. वडील आणि पती हे त्यांचे आदर्श असल्याचं त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे. Deepak Pagare, Nashik news, Nashik.